नमस्कार, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत प्रोटीनांनी भरपूर असे हे Mod alelya matkiपासून बनवलेले कापसासारखे मऊ आणि चविष्ट असे अप्पे आणि त्याचबरोबर हे डोसे. तर एकाच बॅटरपासून आपण हे अप्पे आणि डोसे बनवणार आहोत. तर घाई गडबडीच्या वेळेत अवघ्या अर्ध्या तासामध्ये झटपट बनवून होणारा नाश्ता किंवा तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे पदार्थ देऊ शकता. म्हणजे काय, भरपूर सारे प्रोटीन्स तुमच्या लहान मुलांच्या आणि तुमच्यासुद्धा पोटात जातील. चला तर मग पटकन या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर हे अप्पे आणि डोसे बनवण्यासाठी इथं मी एक कप मटकी घेतलेली आहे आणि स्वच्छ दोन वेळा पाण्याखाली धुवून घेतलेली आहे. साफ करून स्वच्छ मटकी धुवून घ्या. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ही मटकी घेते. तुमच्याकडे जर मूग असतील मोड आले तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता, ते सुद्धा खूप पौष्टिक असतात बरं का. आता याच्यामध्ये दीड कप बारीक रवा घातलेला आहे. आपण जो उपम्यासाठी वगैरे वापरतो ना तोच दीड कप रवा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये टाकायचा आहे अर्धी वाटी दही आणि एक हिरवी मिरची. आता मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तुमची लहान मुलं किंवा तुम्ही कमी जास्त तिखट खात असाल त्याप्रमाणे ठरवा. त्याच्यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि दोन चमचे बेसन मी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार जसं पाणी लागेल तेवढं टाका आणि ह्याला बारीक असं मिक्सरमधून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. तर इथं मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून बारीक असं ह्याला वाटून घेतलेलं आहे. म्हणजे आपली मटकी वगैरे जे पदार्थ आपण टाकले ते व्यवस्थित बारीक व्हायला हवे त्या बॅटरमधले. आता एका मोठ्या बाउलमध्ये हे मिश्रण मी घेते. तर एका बाउलमध्ये हे मिश्रण मी ट्रान्सफर करून घेतलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं मी ह्याच्यात पाणी अजून टाकते. तर आता थोडंसं तुम्हाला बॅटर पातळ वाटत असेल, पण आपण आता पंधरा वीस मिनटं हे मिश्रण भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत आणि ह्याच्यामध्ये रवा असल्यामुळे रवा ह्याच्यातलं पाणी सोकून घेतो, त्याच्यामुळे एक पंधरा वीस मिनटानंतर बॅटर थोडंसं तुम्हाला जाडसर वाटेल. अति जास्त पाणीसुद्धा टाकू नका. आता पंधरा वीस मिनटं मी हे भिजण्यासाठी ठेवून दिलेलं होतं मिश्रण आणि आता पाहू शकताय थोडंसं जाडसर किंवा थिक वाटतच असेल मिश्रण. मगाशी आपण पाणी टाकलं तेव्हा केवढं पातळ होतं, आता थोडंसं रव्यानं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे, जाडसर झालेलं आहे. आता ह्याच्यात मी अर्धा चमचा पिठी साखर टाकले आणि पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ. आता पिठी साखर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अख्खी आपण चहात वापरतो ती साखर टाकला तरीसुद्धा चालेल. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी टाकले, म्हणजे पटकन विरघळून जाईल मिश्रणात. आता हे तिन्ही पदार्थ मिश्रणात व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, म्हणजे साखर मीठ वगैरे सगळ्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करायचं. आणि खाण्याचा सोडा टाकलेला आहे त्याच्यामुळे थोडे थोडे बुडबुडे तुम्हाला दिसतच असतील मिश्रणावरती. व्यवस्थित फेटून घ्यायचं पीठ. आणि आता सगळ्यात आधी आपल्याला ह्याचे डोसे बनवायचे आहेत.
आता डोसे बनवण्यासाठी इथं गॅसवरती मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनला थोडंसं तेल ग्रीस करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पदार्थ बनवताना जास्त तेलसुद्धा आपण वापरणार नाही आहोत. तर डोसा स्प्रेड करून घ्यायचा व्यवस्थित, जसं आपण आपले रेग्युलर डोसे स्प्रेड करतो ना तसे. आता ह्याच्यावरती आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या टाकू शकता. आता मी इथं कांदा, टोमॅटो, कांद्याची पात, हिरवी मिरची टाकते. तुम्हाला जर गाजर, बीट वगैरे टाकायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. म्हणजे काय, मुलांच्या पोटात ह्या Mod alelya कडधान्यांसोबत भाज्यासुद्धा जातील तुमच्या. आता डोसा एक दोन ते तीन मिनटं लो टू मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा.
आणि अशा प्रकारे आपला डोसा व्यवस्थित मी भाजून घेतलेला आहे. पाहू शकता छान गोल्डन ब्राऊन रंगसुद्धा आलेला आहे आणि आपला हा एक डोसा तयार आहे. मी आणखीन एक स्प्रेड करून दाखवते. तर आता मी तेल वगैरे काही दुसऱ्या डोशाला मी ग्रीस केलेलं नाही आहे, बिना तेलाचा हा डोसा स्प्रेड करून घेतलेला आहे. त्याच्यावरती सुद्धा कांद्याची पात, कांदा, टोमॅटो, ओली कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं तिखट पूडसुद्धा टाकलेली आहे आणि वरून थोडंसं चमच्यानं तेल टाकायचं आणि हा सुद्धा डोसा दोन ते तीन मिनटं आपण लो टू मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आपले डोसे झालेले आहेत तयार. आता आपण बनवणार आहोत या मिश्रणाचे आप्पे. तर हे मिश्रण घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कांद्याची पात, ओली कोथिंबीर टाकलेली आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोबी वगैरे सुद्धा एकदम बारीक किसवून टाकू शकता किंवा गाजर टाकू शकता, जसं तुमच्या आवडीच्या भाज्या असतील त्याप्रमाणे. आता हे सर्व कांदा, टोमॅटो वगैरे टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. त्याच्यातच मी आता इथं अर्धा चमचा जिरंसुद्धा टाकते. तुम्ही वाटतानासुद्धा मिश्रणात जिरं टाकलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथं वरून टाकते. मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे भाज्या व्यवस्थित सगळ्या मिश्रणात मिक्स होतील. आता इथं बॅटरमध्ये मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. जे डोशासाठी बॅटर होतं त्याच्यातच फक्त मी भाज्या मिक्स केलेल्या आहेत. गॅसवरती आप्याचा तवा ठेवलेला आहे, त्याच्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आणि जास्त पण ह्याला तेलाची आवश्यकता लागत नाही. आप्पे पात्रामध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकलेले आहेत, म्हणजे दिसताना सुद्धा आप्पे छान दिसतील म्हणून टाकलेले आहेत. तुम्ही जर स्किप करणार असाल तर ही स्टेप स्किप करू शकता. आणि काय आपलं जे आप्याचं बॅटर आहे ते आप्पे पात्रामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मिडियमच ठेवायची आहे, हाय ठेवू नका, नाहीतर आप्पे रंगानं लाल होतील आणि आतून व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. वरती झाकण वगैरे ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. एक दोन मिनिटानं आपल्याला आप्पे पलटून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीची जी बॅच असते ना आप्याची, तो पलटताना थोडंसं चिकटतात, कारण हे आप्पे डिझाईनचं आप्पे पात्र असेल तर चिकटतं, प्लेन आप्पे पात्र असेल ना पटकन आप्पे निघतात. आणि ह्याला थोडंसं सब्राची गरज आहे. तुम्ही एक मिनटातच आप्पे पलटायला जाऊ नका, नाहीतर व्यवस्थित निघणार नाहीत. तर एक दोन मिनिटांनी इथं मी आप्पे पलटून घेते आणि पाहू शकता अगदी छान निघतायत, म्हणजे चिकटलेले वगैरे अजिबात नाही आहेत. तर अशा प्रकारे, आणि मी नंतर तेलसुद्धा लावलेलं नाही आहे आप्यांना, फक्त सुरुवातीला जेवढं तेल टाकलेलं तेवढंच मी ह्या आप्यांवरती टाकलेलं आहे. म्हणजे आपण तेलसुद्धा अगदी कमी वापरतो या रेसिपीला, त्याच्यामुळे तुम्ही वेट लॉससाठी वगैरे ट्राय करत असाल तर त्यांच्यासाठी ही रेसिपी एक उत्तम पर्याय आहे बरं का. तर पाहू शकता आप्पे मी इथं पलटून घेणार आहे आणि एक दोन ते तीन मिनटं लालसर रंगावरती हे सर्व आप्पे आपल्याला आलटून पलटून भाजून घ्यायचे आहेत.
तर आप्पे इथं दोन ते तीन मिनटं आलटून पलटून मी भाजून घेतलेले आहेत आणि ह्याला मी काढून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला दुसरी बॅचसुद्धा म्हणजे राहिलेले आप्पेसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर तसंच मी थोडं थोडं तेल टाकलेलं आहे, पांढरे तीळ टाकल्याने आप्प्याचं जे बॅटर होतं ते टाकलेलं आहे. आणि पाहू शकता पहिली आपण जे आप्पे पहिल्यांदा काढले ते थोडे चिकटत होते, पण आत्ता छान असे निघतायत. म्हणजे पहिली बॅच थोडीशी तुम्हाला जर न व्यवस्थित पलटली नाही आप्प्याची तरी काही काळजी करू नका, नंतर व्यवस्थित असे निघले जातील. आणि अशा प्रकारे हे आपले आप्पे आणि डोसे तयार आहेत. चवीला तर खरंच सांगते खूप छान लागते ही रेसिपी. तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा घाई गडबडीच्या वेळी तर बघू शकता अर्ध्या तासातच हा नाश्ता तयार होतो. तर इथं मी ह्याच्यासोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी बनवलेली होती, तर ह्याच्या चटणीचीसुद्धा मी रेसिपी ऑलरेडी अपलोड केलेली आहे चॅनलवरती, तिथंसुद्धा बघू शकता. आणि हे आप्पे जे आहे अगदी छान मऊहूत झालेले आहेत आणि डोसेसुद्धा छान लागतात. तर मला तर ह्या आप्पे आणि डोशामध्ये डोसेच खूप आवडले, ह्या Mod alelya मटकीपासून बनवलेले.
चला मग पटकन रेसिपी बघा, झटकन कमेंट करा आणि सांगा कशी झालेले आहेत डोसे आणि आप्पे. त्याचबरोबर हा माझा रेसिपीचा व्हिडिओ कसा झाला आहे तो पण कळवा. चला तर मग आपण पुन्हा तर भेटणारच आहोत एका नवीन रेसिपीसह एका नवीन भागामध्ये. पण त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकॉन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.